नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी आजीबाईच्या बटव्यातील खूप छान छान अशा काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. टीप नंबर 1, शिळी भाकर दुधासोबत खाल्ल्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी यांसारख्या पोटाच्या समस्या दूर होतात, कारण शिळ्या भाकरीमध्ये खूप सारं फायबर असतं. टीप नंबर 2, चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयाचा त्रास कधीच होत नाही. त्यानंतर टीप नंबर 3, जेवणापूर्वी गोड आणि नंतर आंबट पदार्थ खाल्ल्यामुळे शुगरचा त्रास कधीही होत नाही. टीप नंबर 4, दालचिनी खाल्ल्यामुळे माणूस नेहमी निरोगी राहतो. टीप नंबर 5, स्वयंपाकघरामध्ये काम करताना जर आपला हात भाजला तर त्यावर लगेच ऑलिव्ह ऑइल लावायचे. त्यामुळे काय होतं तर ज्या ठिकाणी भाजलं आहे त्या ठिकाणी अजिबात अशी जळजळ झणझण न होता लगेच आराम मिळतो. टीप नंबर 6, जास्तीत जास्त आपण हिरव्या पालेभाज्यांचा वापर आपल्या जेवणामध्ये केला पाहिजे. त्यामुळे काय होतं, कोलेस्ट्रॉल घटतं. टीप नंबर 7, सकाळचे भोजन नेहमी राजकुमारासारखे करावे, तर दुपारचे राजासारखं असावं आणि संध्याकाळी नेहमी भिकाऱ्यासारखं जेवावं. टीप नंबर 8, जेवणानंतर गूळ आणि बडीशेप खावं, जेणेकरून ॲसिडिटी कधीही होत नाही. टीप नंबर 9, 13 ते 14 या वयातील बालकांना कधीही मैद्याचे पदार्थ किंवा बिस्किट्स खायला देऊ नये. टीप नंबर 10, शरीरातील कॅल्शियम जर कमी झालं असेल वा शेवग्याची भाजी खावी, जेणेकरून आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढेल. रोजच्या जेवणामध्ये दही खाल्ल्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या आपोआपच कमी होतात. टीप नंबर 12, स्त्रियांनी नेहमी काळे मनुके खावे. यामुळे काय होतं, केस गळणं थांबतं आणि रक्ताची कमतरतासुद्धा भरून येते, कारण मनुक्यामध्ये खूपच अशा प्रकारचं लोह असतं. टीप नंबर 13, खूप गरम चहा प्यायल्यामुळे पोटातील नसा आकुंचन पावतात. टीप नंबर 14, खूप गरम चहा प्यायल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात, त्यामुळे जास्त गरम चहा कधीही प्यायचा नाही. टीप नंबर 15, रोज एक काकडी खाल्ल्यामुळे हृदयाचे ठोके नियमित पडतात. टीप नंबर 16, ज्या महिला रोज रात्री हळद दूध पितात त्यांचा चेहरा अगदी तेजस्वी आणि टवटवीत असा होतो आणि सुरकुत्याही लवकर चेहऱ्यावर पडत नाहीत. टीप नंबर 17, ज्या महिलांना मासिक पाळीचा त्रास असेल, म्हणजेच मासिक पाळी नियमित येत नसेल तर पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा, त्याने लगेच फरक पडेल. टीप नंबर 17, आपल्याला जर असं वाटत असेल की आपले केस घनदाट आणि मजबूत व्हावे तर त्यासाठी मी एक टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, दही घ्यायचं आहे आणि दह्यामध्ये मुलेठी पावडर टाकायची आहे आणि छान अशी पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या केसांना म्हणजे अगदी केसांच्या मुळांशी ही पेस्ट आपण अर्धा तास लावायची आहे, जेणेकरून ते केस अगदी सुंदर आणि दाट होण्यास मदत होईल. टीप नंबर 18, जर आपल्याला असं वाटत असेल की खूप अशक्तपणा आला आहे तर चणे किंवा शेंगदाणे याबरोबर गुळाचं सेवन करायचं म्हणजे अशक्तपणा जातो. टीप नंबर 19, कोमट पाण्यामध्ये जर आपण औषधं घेतली तर त्याचा इफेक्ट लवकरच आपल्या शरीराला जाणवतो. टीप नंबर 20, जर आपल्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत असतील तर कडुनिंबाची स्वच्छ पानं धुवून घ्यायची आहेत आणि त्याची मस्त अशी पेस्ट करून आपल्या चेहऱ्याला 15 मिनिट लावायची आहे. त्यामुळे पिंपल्स कमी होण्यास निश्चितच मदत होईल. मैत्रिणींनो, ह्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जर आपल्या रोजच्या जीवनामध्ये फॉलो केल्या तर नक्कीच याचा उपयोग तुम्हाला होईल. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.